शिवलीलामृत हा एक प्राचीन ग्रंथ असून या ग्रंथातील कथा या स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडामध्ये ज्या महादेवाच्या अद्भुत लीला सांगितलेल्या आहेत त्या कथामधून या कथा घेतलेल्या आहेत. शंकराची महादेवाची उपासना करताना सर्व साहित्य बरोबर घ्यावं. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमश्रद्धेने यथासांग अशा प्रकारची पूजा करावी. महादेवाची एकतरी कथा ऐकावी असे शास्त्रात सांगितलेले आहे. या कथेमागे एक विचार दडलेला असतो, तो आपल्याला या कथेच्या माध्यमातून सांगितलेला असतो. तो विचार आपण घ्यावा, आपल्या आचरणात आणावा ही भावना असतात. अशीच एक कथा आपण आज पाहणार आहोत. अशा अनेक कथा आपणास या यूट्यूबच्या माध्यमातून ऐकावयास मिळणार आहेत. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांना याची माहिती द्या. शिवनामस्मरण मग जाणतेपणाने घडलेले असो किंवा अजाणतेपणाने घडलेले असो, त्याची फलप्राप्ती उपासकाला नक्कीच मिळते. अशीच प्रकारची कथा आपण आज पाहू. विंध्य पर्वताच्या परिसरात राहणाऱ्या एका व्याधाकडून प्राणीमात्राची हत्या अनेक पापे घडली होती. एका महाशिवरात्रीला हा व्याध म्हणजे शिकारी नेहमीप्रमाणेच शिकार करण्यासाठी निघाला. तेव्हा त्याला अरण्यामध्ये एक सुंदर सुशोभित आणि श्रंगारलेलं सजवलेलं शिवमंदिर दिसलं. या शिवमंदिरामध्ये अनेक भाविक भक्त हे शिवलिंगाची मनोभावे पूजा करत होता, शिवदर्शन घेत होता, शिवनामाचा गजर करत होता. या पण या शिकारीला त्याचे काय? उलट शिवलिंगरूप पाषाणाचे पूजन करणारे, हर हर शिव म्हणणारे हे सर्व लोक या शिकाऱ्याला वेडे वाटला. त्या लोकांना मूर्ख मानून उपहासाने शिवशिव असे म्हणत तो शिकारी पुढे निघून गेला. त्याने भक्तिभावनेनं दर्शन घेतलं नाही का अनन्य शरणांगत भावनेनं साधं शिवनामही घेतलं नाही. त्या दिवशी तो शिकारी वनात खूप फिरला, भटक भटक भटकला, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. उलट श्रम घडले, त्यातच उपवास घडला. संध्याकाळी तो शिकारी तलावाकाठी आला. तेथील एका वृक्षावर चढून बसला आणि तो शिकारीची वाट पाहत बसला. सहज काहीतरी चाळा म्हणून तो त्या वृक्षाची एक एक पाने तोडून खाली टाकू लागला. तसेच त्या शिवमंदिरात ऐकलेले शिवशिव हे नाम मनोमन घेऊ लागला. त्याला माहीत नव्हतं, पण तो शिकारी जी बिल्ववृक्षाची पाने तोडून खाली टाकत होता ती पाने नेमकी त्या वृक्षाखाली ब्रह्मदेवाने स्थापन केलेल्या एका शिवलिंगावर पडत होते. त्या शिकाऱ्याला ठाऊक नव्हता. त्याला कळत नसले तरी त्याच्या हातून शिवपूजन शिवनामस्मरण अशा प्रकारचं घडत होतं आणि हळूहळू तिकडे त्याच्या पापाचा क्षय होत होता. हळूहळू रात्र वाढत गेली. रात्रीच्या पहिल्या प्रहारात एक हरिणी पाणी पिण्याच्या निमित्ताने तलावाकाठी आली. तिला पाहताच शिकाऱ्याने तिच्यावर नेम धरला, बाण रोखला. तेव्हा अचानकपणे मनुष्य मनुष्यवाणीप्रमाणे ती हरिणी म्हणाली, हे व्याधा थांब, बाण सोडू नकोस, मी गर्भवती आहे. या अवस्थेत तू मला बाण मारला असता तुला माझ्या हत्येबरोबरच गर्भहत्येचं पण पातक लागेल. मला जाऊ दे, मी बाळाला जन्म देते आणि सकाळी परत आता. त्या हरणीचे तसे बोलणे ऐकून व्याधाला मोठे नवल वाटलं. व्याधाच्या एका जिज्ञासू प्रश्नाचे उत्तर देताना त्या हरणीने आपली पूर्वकथा त्याला सांगितली. आपण आपल्या सख्या आणि दैत्य यांना कुणाच्या शापाने ती मृगयोनी प्राप्त झाली होते. त्या योनीतून त्याचा उद्धार केव्हा होणार हा सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून तो शिकारी विचारात पडला. ही हरणी परत येण्याचे वचन देऊन निघून गेले. हातची शिकार जाऊनही शिकाऱ्याला मात्र फारसे वाईट वाटले नाही, कारण त्याच्या हातून घडणाऱ्या बिल्वपूजनानं आणि नामस्मरणानं त्याची मनोवृत्ती हळूहळू बदलत गेली होती. त्याचे मन हिंसेकडून अहिंसेकडे परावृत्त होत होतं. त्यानंतर आणखी एक प्रकार घडला. प्रत्येक प्रहराला एक हरणी एक हरिण, एक हरणी एक हरिण असे तलावापाशी आले आणि शिकाऱ्याने बाण सज्ज केला की प्रत्येकजण आपापले कर्तव्य पूर्ण करून मृत्यू सामोरे येण्याचे वचन देऊन निघून गेला. अखेर रात्र सरली, दिशा फटफटू लागल्या आणि दिल्या वचनाला जागत तो सर्व मृगपरिवार शिकाऱ्यासमोर येऊन उभा राहिला. प्रत्येकजण आपला धर्म पाळत आधी मला मारा, आधी मला मारा अशा प्रकारचे म्हणू लागला. शिकारसमोर होती, हातात बाण होता, पण पण त्या शिकाऱ्याला हिंसक वृत्तीत कळत न कळत परिवर्तन झाले होता. बाण सोडून शिकार करून हत्या करून करायला त्याचं मन तयार होत नव्हतं. हिंसेची जागा आता दयेनं, करुणेनं, क्षमेनं घेतली होती. त्याचे उलट हात जोडून क्षमा तो मागत होता. सर्व जीवांना जीवदान त्यानं दिलं आणि त्याच क्षणी आकाशातून एक दिव्य विमान खाली उतरलं. त्या विमानातील शिवगणांनी मृगपरिवारासह त्या व्याधासह सर्वांस शिवलोकास नेलं. तो व्याध आणि तो सारा मृगपरिवार आजही आपल्याला तारकाच्या रूपाने आकाशात पाहावयास मिळतो. शिवनामाचे पूजन आणि परिवर्तन, महाशिवरात्रीचे हे महत्त्व अशा प्रकारचं आहे. अशा रीतीने शिकाऱ्याच्या हातून अजाणतेपणाने शिवपूजन व शिवनामस्मरण घडले. त्यामुळे त्याच्या वृत्तीत फरक पडला. हिंसेची जागा दया आणि करुणेनं, क्षमेनं घेतली व त्याचा उद्धार झाला. तसाच तुमचा पण हो. ही शिवप्रार्थना आपल्याला कशी वाटली, आमची ही कथा ही आपल्याला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. ओम नमः शिवाय.